दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
कुणकेश्वर चरणी हजारो देवगड हापूसची आरास, सलग दहाव्या वर्षीही हापूस आंब्याच्या आरासची परंपरा कायम. देवगडचा जगप्रसिद्ध हापूस आंबा आणि निसर्गरम्य पर्यटन यामुळे देवगड जगविख्यात झाले आहे. देवगड हापूसची ख्याती, चव जगभरात पसरली आहे. देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर गावच्या इतिहासात अकरा मे हा दिवस कुणकेश्वरला देवगड हापूस दिवस म्हणून साजरा केला जातो. कुणकेश्वर येथील आंबा बागायतदार व देवस्थान ट्रस्ट यांच्या संकल्पनेतून श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आंब्यांची आरास करण्याचा संकल्प करण्यात आला. दहा वर्षे झाली दरवर्षी अकरा मे या कालावधीत देवगड हापूसची आरास न चुकता केली जाते. देवगड तालुक्यातील व कुणकेश्वर पंचक्रोशीतील आंबा बागायतदार न चुकता कुणकेश्वर चरणी हापूस आंब्याच्या पेट्या आरास करण्यासाठी देत असतात. यातूनच ही आरास केली जाते. हळूहळू ही परंपरा दहा वर्षे चालू आहे. आंबा व्यावसायिक दरवर्षी अनेक समस्यांना तोंड देतोय. यावर्षी ऋतुचक्र, सातत्याने होणारे बदल, त्यातच आंबा पिकावर झालेले मोठे थ्रिप्सचे संकट आंबा बागायतदार यांच्या समोर होते. अशा अनेक समस्यांतूनही मार्ग काढत आंबा बागायतदारांनी आंबा पिकाचे उत्पादन दर्जेदार घेतले. सुरुवातीला हापूस आंब्याची आरास कमी प्रमाणात करण्यात येत होती. मात्र जसजशी त्याची महती वाढत गेली त्यानुसार आंबा बागायतदार यांची हापूस आंबा पेटी देणाऱ्यांची संख्या देखील वाढत चालली.
त्यामुळे मोठ्या पद्धतीने अकरा मे या दिवशी देवगड हापूस आंब्याची आरास श्री देव कुणकेश्वर मंदिरात केली जात आहे. हापूसच्या आरासामुळे कुणकेश्वर मंदिर परिसर हापूसच्या सुगंधाने दरवळून गेला. कुणकेश्वर मंदिरातील गाभारा, सभामंडप, बाहेरील सभामंडप या ठिकाणी ही आरास करण्यात आली आहे. अनेक भक्तगण कुणकेश्वरलाही देवगड हापूस आंब्याची आरास पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात दाखल झाले. त्यांनी त्याचे फोटो सेशन करणे पसंत केले. कुणकेश्वर मंदिरात केलेल्या या आरासमधील हापूस आंबे प्रसाद म्हणून आलेल्या भाविकांना दुसऱ्या दिवशी वितरित केला जातो. गेली दहा वर्षे कुणकेश्वर पंचक्रोशीतील आंबा बागायतदार देवगड हापूसच्या पेट्या या आराससाठी देत आहेत आणि त्यातीलच काही भक्तगण मंडळी आपल्या कलेचा नमुना सादर करत अप्रतिम अशी कुणकेश्वर चरणी हापूस आंब्याची आरास सजावट करत आहेत. Number one Nirdhar news, Kunkeshwar.
खायला.